उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या राजकीय जीवनात अनेक संघर्षांना तोंड दिले. त्यांचे तीन संघर्ष प्रामुख्याने दिसून येतात. यातला पहिला संघर्ष येतो तो म्हणजे राज ठाकरेंनी जेव्हा शिवसेना सोडली तेव्हा. आता राज ठाकरे विरुद्ध उद्धव ठाकरे असा महाराष्ट्राच्या राजकारणात संघर्ष होणार अशी चिन्ह दिसत होती. राज ठाकरे यांच्या भोवती असलेल्या प्रसिद्धीचं वलय, त्यांचं एकूणच असलेलं व्यक्तिमत्व, आक्रमक वक्तृत्व यामुळे उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्यासमोर टिकतील असं वाटत नव्हतं. त्यातही 2009ला राज ठाकरेंनी 13 आमदार निवडून आणले. राज ठाकरेंचं वलय अजूनच वाढलं, पण उद्धव ठाकरे यांनी शांतपणे त्यांचं राजकारण केलं आणि राज ठाकरेंना ते पुरून उरले. बाळासाहेब ठाकरे गेल्यानंतर शिवसेनेची शकलं होणार, उद्धव ठाकरे नेतृत्व करू शकणार नाहीत अशा वावड्या उठत होत्या. पण यावेळेलाही उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या पद्धतीचं राजकारण यशस्वी करून दाखवलं आणि शिवसेना बांधून ठेवली. 2014ला जेव्हा अख्ख्या देशात मोदींची लाट होती, अशा वेळेला याच मोदींच्या भाजप विरोधात उद्धव ठाकरेंनी विधानसभा निवडणूक लढवण्याचं डेअरिंग केलं आणि नुसताच डेअरिंग नाही केलं तर तब्बल 64 जागा या एकट्याच्या जीवावर निवडून आणून दाखवल्या. उद्धव ठाकरे यांच्या आयुष्यातले हे चढउतार सांगायचं कारण म्हणजे 2024च्या निवडणुकीमध्ये जी काही राजकीय साठमारी झाली त्यामध्ये उद्धव ठाकरेंनी स्वतःचं वेगळं अस्तित्व अधोरेखित केलं आणि या निवडणुकामध्ये उद्धव ठाकरेंना एक नेता म्हणून काय फायदा होणार आहे याचाच आढावा आपण घेत आहोत. 2024ला लोकसभा निवडणुकांचे उद्धव ठाकरे हे सुपरस्टार का ठरलेत आणि जर ठरले असतील तर ते कसे, हे देखील या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, times of democracy TOD मराठीमध्ये तुमचं स्वागत. 2024च्या लोकसभा निवडणुकामध्ये भाजप पूर्ण ताकदीनिशी महाराष्ट्रात उतरलाय. 400पेक्षा जास्त जागा जिंकण्याचं भाजपचं देशभरातील लक्ष आहे आणि याच मिशनचा भाग म्हणून महाराष्ट्रात भाजपकडून 48 पैकी 42 ते 43 जागा जिंकण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं. दुसरीकडं महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती बघता शिवसेना आणि राष्ट्रवादीसारखे दोन मोठे पक्ष भाजपाने फोडले आणि त्यांच्या दावणीला बांधले. असं असताना कोणताही राजकीय नेता हा थेट मोदींना ललकारणार नाही. उद्धव ठाकरे यांचे राजकारण हे कोणालाच प्रेडिक्ट करता येत नाही. बेभरोशाचे राजकारणी म्हणून उद्धव ठाकरे ओळखले जातात आणि ते सुद्धा ठाकरे यांनी या निवडणुकांमध्ये दाखवून दिलं. कारण लोकसभा निवडणुकांच्या प्रचारादरम्यान उद्धव ठाकरे यांनी दोन नेत्यांना सर्वाधिक लक्ष्य केलं. एक होते देवेंद्र फडणवीस आणि दुसरे म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी. हिंदुत्व हा भाजपचा कोर भाग आहे आणि याच हिंदुत्वावर उद्धव ठाकरेंनी सरळ घाला घातला. उद्धव ठाकरे हे करू शकले याचं कारण म्हणजे त्यांचं पूर्ण नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे. निवडणुकांचे निकाल जे लागतील ते लागतील, पण या निवडणुकीमुळे एक नरेटिव्ह सेट झाले की देशभरात नरेंद्र मोदींना थेट शिंगावर कोणी घेऊ शकतं तर तो नेता उद्धव बाळासाहेब ठाकरे. लोकसभेत जे जागा वाटप झालं त्यामध्ये उद्धव ठाकरेंकडे 48 पैकी तब्बल 21 जागा आल्या. या प्रकारे लोकसभा निवडणुकीची प्रचार मोहीम उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रामध्ये लीड केली.
ते बघून भवितव्यामध्ये महाविकास आघाडीचं नेतृत्व हे उद्धव ठाकरेंकडे राहील हे निर्विवादपणे आता सिद्ध झाले. शरद पवारांसारख्या दिग्गज नेत्याला सुद्धा महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये फक्त 10 जागांवरती समाधान मानावं लागलं, तर महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक आमदार असणाऱ्या काँग्रेससारख्या पक्षाला देखील फक्त 17 जागा मिळाल्या. उद्धव ठाकरे यांनी प्रचारादरम्यान जो काही सभांचा झपाटा लावला आणि राहुल गांधी असो किंवा शरद पवार यांच्यावर नरेंद्र मोदींनी करण्याची काही जी टीका केली होती त्याला उद्धव ठाकरेंनी उत्तरं दिली. यामुळं यापुढे महाराष्ट्रात जर महाविकास आघाडी टिकली तर त्याचं नेतृत्व हे उद्धव ठाकरेंकडे असेल आणि 2024च्या लोकसभा निवडणुकांनी उद्धव ठाकरेंना दिलेली ही सगळ्यात मोठी भेट असणार आहे. 2024च्या निवडणुकांमध्ये महायुतीचे जवळपास 190 ते 200 आमदार विरुद्ध उद्धव ठाकरे आणि त्यांचे 12 शिलेदार हे परसेप्शन महाराष्ट्राच्या जनतेमध्ये चांगलंच रुजल्याचं बघायला मिळते. उद्धव ठाकरे एकाकी पडलेत, उद्धव ठाकरे एकटे पडलेत, आमदार सोडून गेले तरी उद्धव ठाकरेंनी भाजपसमोर शरणागती स्वीकारली नाही हा मॅसेज मतदारांपर्यंत नीट पोहोचवण्यात आला. 50 खोके गद्दार हे मॅसेजसुद्धा जनतेपर्यंत पोहोचवण्यात आलेत. या परसेप्शनच्या खेळामध्ये बलाढ्य महायुती विरुद्ध उद्धव ठाकरे एकाकी असं चित्र महाराष्ट्रात उभं करण्यात आलंय आणि ज्यामुळं सहानुभूतीचा फायदा हा उद्धव ठाकरेंना होण्याची दाट शक्यता. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे जेवढे खासदार निवडून येतील ते सगळे खासदार बलाढ्य महायुतीचा पराभव करूनच निवडून येतील या पद्धतीचं नरेटिव्ह जनतेच्या मनावर ठसवलं जाईल. त्याचा फायदा उद्धव ठाकरेंना 2024च्या निवडणुकांनंतर विधानसभेला होणार आहे. हाताशी पुरेशा कार्यकर्त्यांचं बळ नसताना, सगळे आमदार सोडून गेलेले असताना उद्धव ठाकरेंनी लोकसभेला भाजपसमोर चांगलंच आव्हान उभं केले. सांगलीसारखी जागा जिल्ह्यामध्ये काहीही अस्तित्व नसताना स्वतःच्या पदरात पाडून घेतली. बुलढाणा असो, हिंगोली असो, कार्यकर्त्यांची पहिली फळी सोडून गेलेली असताना दुसऱ्या फळीतल्या कार्यकर्त्यांना नेतृत्वाची संधी देत त्यांनी पक्षबांधणी मजबूत केली. या सगळ्या गोष्टीचा फायदा उद्धव ठाकरेंना लोकसभेला जरी झाला नाही तरी त्याचा फायदा विधानसभेला नक्कीच होणार आहे. आणि आत्ताचं गणित जर विधानसभेला कायम राहिलं तर उद्धव ठाकरे हे किंगमेकर म्हणून महाराष्ट्रात उदयाला येऊ शकतात. तेव्हा राजकीय गणितं काय बनतील आणि समीकरणे कशी बिघडतील, कशी बनतील हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकींनी उद्धव ठाकरे यांना सगळ्यात मोठी गोष्ट कोणती दिली असेल तर ती म्हणजे मुस्लिम मतदारांची सहानुभूती आणि पाठिंबा. शिवसेनेची स्थापना झाल्यापासून शिवसेना पक्ष कडवट मराठीसाठी, कडवट हिंदुत्वासाठी ओळखला जात होता. मुस्लिम मतं ही शिवसेनेने कधी गृहीतच धरली नव्हती, पण महाविकास आघाडीमध्ये जाऊन आणि काँग्रेस राष्ट्रवादीची साथ घेऊन उद्धव ठाकरे यांनी थेट नरेंद्र मोदीवर टीका करण्याचं डेअरिंग दाखवलं, ज्यामुळे मुंबई असो, परभणी असो किंवा महाराष्ट्रातल्या मुस्लिम समाजानं उद्धव ठाकरे यांना आपला नेता म्हणून स्वीकारलेला आहे. महाराष्ट्रात अनेक दशकं मुस्लिम मतं ही काँग्रेसची मक्तेदारी मानली जात होती. वंचित विकास आघाडीची महाराष्ट्रात प्रचार झाल्यानंतर देखील ही मुस्लिम मतं वंचित आघाडीकडे वळली होती. मधला काही काळ ओवेसी यांच्या MIMकडे देखील मुस्लिम मतं जात होती, मात्र आता महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी असताना देखील मुस्लिम मतही उद्धव ठाकरे यांना मिळतील असं सांगितलं जाते आणि उद्धव ठाकरे यांच्या राजकारणाचं हे एक यश आहे. त्याचा फायदा त्यांना विधानसभेला मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यामुळे 4 जूनला कोण किती पाण्यात आहे याचा निकाल लागेलच. पण उद्धव ठाकरे यांना 2024 लोकसभा निवडणुकींनी काही अमूल्य गोष्टी शिकवल्यात आणि या गोष्टी कायमच्या दिल्यात. या लोकसभा निवडणुकीच्या काळातल्या उद्धव ठाकरे यांच्या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.